नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कांदा पातीचं पिठलं बनवणार आहे. बघू शकता, असं आपण कांदा पातीचं पिठलं बनवणार आहे. यासाठी आपण कांद्याची पात चिरून घेतली आणि अर्धे वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर ना आपण लाल मिरची ही मिक्सरमध्ये दळून घेतलेली, वाळलेली लाल मिरची मी दळून घेतली आहे. लसूण लागणार आहे आपल्याला यासाठी आणि कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे आणि थोडा हिंग आहे. आणि आता आपण कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी आपल्याला तडतडून द्यायची आहे. त्यानंतर ना आपण यामध्ये जिरे घातली आणि लसूण घातला आहे. ते सर्व असं चांगलं असं परतून दिल्यानंतर ना आपण त्यामध्ये कांदा घालणार आहे. एक कांदा मी चिरून घेतलेला आहे, तो घालणार आहे. बघू शकता, हा कांदा असा परतून द्यायचा आहे लालसर, छान असा आपण हा परतून देणार आहे. आपला हा कांदा परतून झाल्यानंतर आपण यामध्ये लगेच आपण जी लाल मिरची पावडर दळून घेतलेली, मिक्सरमध्ये मी लाल मिरची दळून घेतलेली आहे ती घातली आणि नंतर ना हिंग घातला. हिंग आपण पिठल्याला थोडासा जास्तच घालायचा आहे की जेणेकरून टेस्ट खूप छान येते. हिंगाने आपल्या पिठल्याची टेस्ट खूप छान येते, त्यासाठी आपण हिंग थोडं जास्तच घालायचं आहे. आणि आपण थोडीशी धना पावडर घातली आहे, अर्धा चमचा धना पावडर घातली आणि आपण हळद पण घातली. आता बघू शकता, अशा प्रकारे मी हे परतून घेतले. खूप झटपट आणि छान असं पिठलं होतं हे आणि एकदम स्वादिष्ट स्वादिष्ट पिठलं होतं हे. आणि यामध्ये आता आपण कांद्याची पात घालून घेणार आहे. बघू शकता, ही कांद्याची पात मी चिरून धुवून घेतली आहे आणि आता ती मी त्यामध्ये घातली आहे. अशी पात आपण घालायची आहे. पात आपण चांगली अशी परतून घेणार आहे आणि पात ही यामध्येच शिजून जाणार आहे. बघू शकता तुम्ही, आपण ही अशी परतून घ्यायची आहे. एखादा मिनिट चांगलं 5-1 मिनटं चांगले परतून घ्यायची आहे. नंतर ना ती अशी पाणी बारीक होते भाजी, चांगली अशी परतून घेतली. बघू शकता तुम्ही, खूप झटपट होते ही भाजी पिठलं आपलं. अशा प्रकारे मी हे चांगली अशी परतून घेतली. आता आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहे. चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. बघू शकता, मिठाचं सुद्धा आता आपलं पाणी होणार आहे. आता आपण हे परतून घेणार आहे चांगली अशी आपण ही भाजी परतून घ्यायची आहे. आपलं मीठ हे मिक्स झालं आहे. आता आपण यासाठी आपण जे पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ घेतलं आहे, म्हणजे बेसन पीठ जे घेतलं आहे आपण, त्यामध्ये पाणी घालून मिक्स करणार आहे आपण, पाणी टाकून ते पीठ. बघू शकता, अशा प्रकारे आपण थोडं पाणी थोडं थोडं पाणी घालून अर्धा एक कपभर पाणी घातलं आहे मी यामध्ये.
आता हे असं मिक्स करायचं आहे, थोडंसं पातळसर करायचं आहे, गेठुळे होऊन द्यायची नाही आहे आपण यामध्ये. अशा प्रकारे मी हे बनवलं आहे. आता बघू शकता कसं कन्सिस्टन्सी ठेवली त्याची. आता त्यानंतर ना आपण हे त्यामध्ये ओतणार आहे. बघू शकता आपल्याला पिठलं कशा प्रकारे करायचं आहे आणि किती माणसांचं करायचं आहे या पद्धतीने आपण हे बनवायचं आहे. आपल्याला यामध्ये अजून पाणी लागणार आहे, अजून आपलं पीठ जे आहे ते शिजणार आहे, त्यासाठी आपल्याला पाणीसुद्धा लागणार आहे. आपल्याला हवं असेल त्या पद्धतीने आपण अंदाजानुसार पाणी घालणार आहे यामध्ये. आणि कारण ते शिजण्यासाठी आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पात आपली शिजलेलीच आहेत, पण पिठलं थोडंसं बेसन पीठ जे आहे ते शिजलं पाहिजे, यासाठी आपण थोडंसं पाणी जास्त घालणार आहे. आणि जे पीठ बेसन पीठ असतं ते नंतर ना थंड झाल्यानंतर घट्ट होतं, त्या दृष्टीनेच आपण हे लगेचच त्या पद्धतीनेच पाणी घालायचं आहे. मी थोडंसं जास्तच घातलं आहे, 1 ते 2 ग्लास पाणी घातलं आहे मी यामध्ये, बघू शकता. अशा पद्धतीने आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आणि हे पिठलं जे आहे हे आपण गरम गरम खाल्ले की खूप छान लागतं. यामध्ये आपण आता कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर याची टेस्ट खूप छानच येते, म्हणून मी आधीच त्यामध्ये कोथिंबीर घातली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे आपले हे पिठलं तयार झालं आहे आणि एक उकळी फुटली की आपलं हे पिठलं तयार झालं आहे. बघू शकता कशी कशी आपली याची कन्सिस्टन्सी झाली, बघू शकता तुम्ही कशी जास्त घट्टसर पण नाही आणि पातळसर पण नाही. आणि तुम्हाला जर अजून हवं असेल तर तुम्ही पातळ हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये अजून पाणी घालू शकता. बघू शकता आपलं पिठलं हे उकळतंय आणि तयार पण झालंय. आणि जे पिठलं आहे हे आपण बाजरीच्या भाकरीसोबत जर खाल्लं तर खूपच छान लागतं. बाजरीची भाकर आणि कच्चा कांदा आपण त्याबरोबर खाल्लं की खूपच छान लागतं. मी अशा प्रकारे हे ताट तयार केलं आहे त्याचं. अशा प्रकारे आपण हे पिठलं असं कांदा पिठलं बनवलं आहे, बघू शकता.
अशा प्रकारे मी.
आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.